Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचे ठिकाण आणि हेलिपॅडची दुसऱ्यांदा चाचपणी. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत शहरी भागातील तीस हजार असंघटित कामगारांना एकाच ठिकाणी परवडणाऱ्या दरात सहकार तत्त्वावर रेनगर फेडरेशन म्हाडा यांच्या पुढाकारातून जगातील एकमेव अभिनव अशा तीस हजार घराचा महत्त्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प साकारत आहे. या गृहनिर्माण प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घराचा हस्तांतरण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी, भारत सरकार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने जाहीर सभा होणार आहे. याच्या पूर्वतयारीकरिता रेनगर कुंभारी येथे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक ग्रामीण, म्हाडा संबंधित सर्व अधिकारी, रेनगर मुख्य प्रवर्तक माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, रेनगरचे सचिव युसुफ मेजर, अंकुर पंदे आदी समवेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचे ठिकाण आणि हेलिपॅडची सत्तावीस डिसेंबर रोजी दुसऱ्यांदा चाचपणी करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना जाहीर सभेचे ठिकाण आणि हस्तांतरण सोहळ्यासाठी बनवण्यात येणाऱ्या हेलिपॅडची व्यवस्था आदीची माहिती देण्यात आली.